नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. दरवर्षीप्रमाणे वाढोणा येथे वर्ष चव्वेचाळीसवे व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व कर्मयोगी गाडगेबाबा पुण्यतिथी महोत्सव वाढोणा येथील गावामध्ये थाटात पार पडला. हा कार्यक्रम चार दिवसीय असून घटस्थापना तळेगाव दशा सर येथील ठाणेदार रामेश्वर धोंडगे यांच्या हस्ते झाला आणि त्यांनी सर्वांना मार्गदर्शन केलंय. त्यानंतर सर्व धर्म सामुदायिक प्रार्थनेच्या महत्त्वावर विशाल ठाकरे यांनी मार्गदर्शन केलंय. दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजता सामुदायिक ध्यानपाठ आणि ध्यानाच्या महत्त्वावर रूपरावजी बुटके यांनी मार्गदर्शन केलंय. त्यानंतर रांगोळी स्पर्धा, भाषण स्पर्धा घेण्यात आल्या. सायंकाळी सात वाजता सर्व धर्म सामुदायिक प्रार्थनेच्या महत्त्वावर अनिलजी बगाडे यांनी मार्गदर्शन केलंय. तिसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजता सामुदायिक ध्यानाच्या महत्त्वावर डॉक्टर प्रशांत इंगोले यांनी मार्गदर्शन केलंय. त्यानंतर गावातून सकाळी आठ वाजता वैराग्य मूर्ती गाडगेबाबा यांची रांधून फेरी काढण्यात आली. यावेळी गावातील नागरिक, तरुण तरुणांनी मोठ्या प्रमाणात सहभाग दर्शवला होता. गजानन फिरके, वाढोणा. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER NEWS.